kopargaon येथील गोदावरी नदीतीरी असलेल्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा व बालसंस्कार केंद्र येथे श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन kopargaon येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे मोठ्या उत्साहात पार पडला असून प्रकट दिनाला अनुसरून एकदिवसीय सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण करण्यात आलं. तसेच आरती व इतर विधींचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची दिवसभर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. यावेळी श्री स्वामी समर्थांचा संदेश देणारी आकर्षक रांगोळी सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त एक दिवसीय सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण करण्यात आलं. त्यासाठी मोठ्या संख्येनं महिलांसह पुरुषांनी सहभाग नोंदवला होता. श्री स्वामी समर्थ मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट सोलापूर नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्रशुद्ध द्वितीया शके 1778 अनल नाम संवत्सरे रविवार 6/4/1856 हा होता. तेव्हापासून स्वामींचा प्रकट दिन गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी राज्यभर साजरा केला जातो.
भक्तासी ज्याने लाविले भाव तुलसीसी त्याची महिमा अपारेसी एक चित्ते परेसा रुद्राक्ष माळा गळ्याचे गळा लाविला असे त्रिपुंड टिळा अन्य पापी होय कवळा तोची पूजती लोकी ऐसे त्रिपुंड महिमान सांगितले ईश्वर विस्तारून लागा तुम्ही सकळ जण कुमार ऋषीवर हो वामदेव महामुनी सांगले ऐसे विस्तारून ब्रह्मराक्षस संतोषिनी नमन केले चरण कमलासी नमन करून योगेश्वरासी केली प्रदक्षिणा भक्तीसी विमान आले तक्षणी सूर्य संकाश प्रियसा दिव्य विमान बैसुनी गेला स्वर्गासी तक्षणी वामदेव महामुनी दिला तयासी परलोक त्रिमूर्तीचा अवतार वामदेव तोची गुरु करुणा जगत.
वर्तमाने होता तुझे माहुरस्थानी होता विघ्न महातरी नामतया गोपीनाथ तया पुत्र होनी मरती घरी दुःख अनेक दत्तात्रय अर्जिते श्रीकृष्ण दोघजण पुढे तारा सुत तया नाम ठेवले दत्त अशी आपण धनवंत अति वाढविले एकची कथा तया घरी अति प्रीती तयावरी झाला 5 वर्षांनी वर्तबंध केला तयासी वर्षे 12 होता तयासी विवाह करते प्रीती अति सुंदर न होरे ती विचारुले प्रीती करे मदनाचे रती धरते रूप दिसे बहुरीती अति प्रती सहसा सोरासी महाप्रेमे प्रतिपायती दंपती एकती वयासी अतिप्रिय महारथी वर्णन झाले थोडसी ब्राह्मण भोजना करविता देवधारा अनेक परिचय वैद्य येते दिवस होते समर्ण वेग झाले ती महाव्याधी तरी मद निमित्ते करते सबाळे रुद्र केले भरपुरे जसे असे आपले घरी गृहपोष्य परी करे पूर्वाचे सबाळे जाई आपले बाहेरा ऐसे तुझे सुंदर पण न लागे आपण नैवरीना तया स्वामी पाहावे त्याचे दर्शन मात्रेचे आरोग्य वसेते आम्हा पाठवा देसी म्हणून चरणी चरणा लागली मानव योगी समर्थांची माता पिता चतुरांची दुर्वंश करितांचे.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार, चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, kopargaon. निमंत्रक HM Rajpal.